Hello guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सर्व? सगळ्यांना पहिले जय खानदेश, जय श्रीराम, जय शिवराय. तर विषय असा आहे की आता मित्रांचा फोन आलाय की आपल्याला जायचं आहे. कुठं जायचं आहे अजून काहीच कन्फर्म नाही. फक्त गाडी गाडी खाली लावून दिली. हे बघा. गाडी खाली लाव. आता जिथं जेव्हा गाडी रोडाला जाईल तेव्हा समजेल की कुठं जायचंय, कुठं नाही. तर चला, आता भेटू पुढं. तर पहिले तर आता आम्ही पुण्याला निघतोय. पुण्याला गेल्यावर डिसाईड करू कुठं जायचंय, कुठं नाही जायचंय. सध्या तर पहिले पुण्यालाच निघू. जाम ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक जाम आहे. आता 3 वाजलेले आहेत, सकाळचे 3. अजून हायवेलाच आहे अजून. 3 वाजले, सकाळचे 3. घरच्यांना माहित नाही मी कुठं आले, काय आले अजून. घरच्यांना बोलले, लड़का चप्पल पहन के गया है, ज्यादा दूर नहीं गया रहेगा. जाम थंडी आहे. भेटतो आता थोडस पुढे भेटतो तुम्हाला. हो राणा शेठ. टायर पंक्चर झालंय. विषय असा आलाय, विषय असा आलाय, टायर टायर पंक्चर झालाय, टायर पंक्चर.
हे गाणं बंद कर ना.
बहुत बडा दिक्कत बाबा. त्याच्यामध्ये थंडी एवढी आहे. टायर पंक्चर झालाय गाडीचा. आता फटाफट टायर सेटिंग वगैरे काढतो फटाफट. 2 तास झाले, 2 तास. त्या 2 तासापासून आहे पंचरच काढतोय आम्ही. पंचर नाही म्हणजे स्टेपनी बदलतोय. व्यंकेश सुद्धा गाड्या थांबवतोय, कोणाला तरी फोन लावतोय. काय नाही, इथं फोन काम येत नाही. बघू आता काय होतं काय नाही. व्यंकेश! बंटे काय माहिती कुठं गेला बाबा. डायरेक्ट ही व्हॅन घेऊन आला, डायरेक्ट जागेवर खेळ.
तर फायनली आता आम्ही निघालोय बाबा सगळं हे करून. आता काय सांगावं, तुम्ही बघितलंच असेल. तर आता आम्ही निघालोय. पहिले तर आता पुण्याला पुढे हॉटेल विटेल बघू काय होतं काय नाही. पुढं पुढं गेलं दाखवतो तुम्हाला.
पुढे सोलापूर जवळ आलो आपण.
पुणे नाही, सॉरी, सोलापूरमध्ये आलोय आपण. पुणे बोलून मी सोलापूर केलं, सॉरी. उठ रे उठ.
नको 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 नको.
उठ. आता कुठेतरी नाश्ता करायला थांबलो. तर मग आता नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघतोय. हे बघा हे आमचे ड्रायव्हर मागच्या अर्ध्या तासापासून सांगतोय 15 मिनिटं 15 मिनिटं, एक तास झाला शेवटी. तर मग आता जस्ट आम्ही कर्नाटकमध्ये एंटर झालेलो आहेत. इथं आता झोपेतनं उठलोय मी. भेटू थोड्याच वेळात.
नदी नदी.
तर फायनली आता संगमला आम्ही पोहोचलोय लोकेशनवर. जाऊ आता आंघोळ वगैरे करू, मग डायरेक्ट भेटू मंदिरात. चला. झाली म्हणजे आंघोळ. तर मग तिथं आंघोळ करण्यासारखं काय होतं नाही, तर मग डायरेक्ट रूम बुक केला. रूम बुक करतो मस्त फटाफट आंघोळ विंघोळ करून फटाफट लगेच चिल. चलो. तर मग आता फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही चाललोय दर्शनाला. आराम आमचा खूप काही थोडा जास्तच झाला. तर मग आता जाऊ, दर्शन वगैरे घेऊ, डायरेक्ट आपण निघू. स्पेशली उपवास धरले, चप्पल घालायची नाही.
तर फायनली आता दर्शन वगैरे झाले. मध्ये काय फोन वगैरे अलाउड नव्हता म्हणून काय व्हिडिओ वगैरे काढलेले नाही आहेत. तर मग आता चपला वगैरे घालू आणि निघू डायरेक्ट आता घरी. शक्यता तर घरी नाही आहे.
फोटो काढ, फोटो काढ.
तर आता दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता फायनली निघालोय. तर आता नेमकं कुठं जायचंय? आता बहुतेक अक्कलकोटला जायचंय. हा रमेश, आता ठरलं अचानक अक्कलकोट पण जाऊन येऊ. तर मग आता तसंच लगेच अक्कलकोटला निघतोय. तर आता फायनली आपण अक्कलकोटला पोहोचलोय. मी स्वामींच्या मठात चाललोय आता दर्शन घ्यायला.
व्यंकेशला खूप थंडी वाजते. व्यंकेश, उडी बिडी उडी बिडी उडी बिडी घेऊन मस्त.
फायनली आता दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण चाललोय आपल्या गाडीजवळ. तिथून मग निघू आता पुढं कुठं जायचं.
ए, काय घ्यायचंय का? यांचं डिसाईड नाही अजून काय
घ्यायचंय काय नाही. फायनली आपले दोघं दर्शन जे होते ते पूर्ण प्रॉपर झाले.
अजून किती मोठा होशील अजून? हे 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 चालूच आहे. एवढा सामान घेतलंय, प्रसाद वगैरे सगळं धरून व्यंकेशने घेतलंय. ओ सी ओ सीए साहेब, सीए साहेब, तुम्ही काय घेतलं?
9 तासाचा रनअप येतील. 9 तास.
फक्त पेढे पेढे पेढे.
गाडी जाईल 7-8 वाजता. फायनली आता आपलं दर्शन वगैरे खरेदी वगैरे करून सगळं झालेलं आहे. आता आपण निघतोय आता उल्हासनगरकडे जाण्यासाठी.
तर आताचे ड्रायव्हर आहेत मिस्टर राणा राजपूत. तर कृपया करून
यांनी फटाफट आपली गाडी आणावी, फटाफट सगळ्यांना बसवावे आणि 80-90च्या स्पीडने
आता जसे पडतायत, आता जसे पडतायत.
तशीच आमची गाडी पण पडवावी.
हो राणा शेठ, गाडी कुठे? गाडी कुठे गाडी?
दोन दोन गाड्या आहेत, कुठली नेऊ? कुठली पाहिजे बोल.
जिप्सी, जिप्सी, जिप्सी चावी दाखवा ना, चावी. जिप्सी चावी दाखव.
तो माऊली घेऊन गेलाय चाबी तिकडून आली का देतो.
मग ते हातात कुठली आहे ती चावी?
ते खेळण्यातली चाबी.
ही बी खेळण्यातलीच येते.
चला तर मग आता आपण पुढं खाण्याचं पण बघू. म्हणजे जास्त करून ट्रॅव्हलिंग तर काय दाखवत नाही. ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही बघून बघून नुसते बोर होतात. जस्ट 10-20 सेकंद फक्त. तर मग आता डायरेक्ट आपण गाडीत बसू, डायरेक्ट उल्हासनगरच्या दिशेने राप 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 गाडी घालू.
तर मग आता जेवणाची वेळ झाली. आता किती किती वाजले? टायमिंग दाखव ना.
12 वाजून 12 मिनिटं.
12 वाजून 12 मिनिटांना आमचं जेवण होते. विशाल भाऊ अजून झोपेत आहे. झोपेत झोपेत ना उठून आणले.
झोपलो दादा.
गोलू पण झोपेत आहे. ए व्यंकेश, मेनू वाचतोय तो.
मेनू असतो, मेनू.
लव्ह लेटर वाचण्यात बिझी आहे.
तर मग भेटू आता जेवण वगैरे करून 5च मिनिटात. चालेल. तर मग आज सकाळी आम्ही आलो, पूर्ण trip बघितली असेल तुम्ही कशी होती काय होती. तर मग आता ब्लॉग एंड करण्याचा टाईम झाला आहे. तर मग आता भेटू आपण पुढच्या नेक्स्ट चाबुकवाल्या ब्लॉगमध्ये. तरी आमच्या पोरांचं ठरलं आहे अजून कुठं ना कुठं जायचं आहे. आता तर मेन म्हणजे पुढचा ब्लॉग आपल्या पालखीचा असणार आहे. तर मग भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. तर मग तुम्हाला ब्लॉग वगैरे आवडला असेल तर नक्कीच आपल्या ब्लॉगला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटू आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टपटा केले, टाटा, बाय बाय.